राम राम भयो, सिस्टम फाड देंगे.
आता सिस्टमच पाडून टाकायचे.
अल्ला का ही काय असलं? हा.
चालला निघाला आता.
टिरिपच्या वरच आहे की टिरिपला तर कमी असतं या. ही किती सामान सामान घेतलंय सगळं हा?
बॅग असतात.
ट्रिपला पक्षी घेऊन चालला हा. हिरा शिवानीला बोलायचंय. तर चला, आमच्या सॉंगचं शूट आहे. एक नंबर सॉंग आहे, नाथखुळा सॉंग आहे. 2 वर्षानंतर आता आम्ही गाणं करायला लागलो. गेल्या वेळेस पण ती रडू नको राणी, गेला माझा जीव, त्या गाण्याला भरपूर प्रतिसाद दिलाय तुम्ही. तर हा
तसाच आता आम्ही जी गाणं करणार आहोत त्यासाठी पण प्रतिसाद द्या.
हा
तुमच्याशिवाय काय अशक्यच आहे सगळं.
हा, लवकरात लवकर येईल गाणं. आता ब्लॉग कंटिन्यू बघा, थोडं थोडं सीन येतील त्याच्यामध्ये. तर टीटीव्हीनं कालवा केला नाही का? भारी आहे माझं मस्त ऑफिशियल सॉन्ग आहे मस्त, म्हणजे मी साहेब असल्यासारखा याच्यात. हा रे! अरे काय कालवा कालवा लावलाय. हा, योगिता तर माझं सॉन्ग आहे घरच्या घरी नवीन हिरो. योगिता तर माझं सॉन्ग आहे, बाहेरचे कोणी सुद्धा नाही, तर आपले आपण सॉन्ग करायचं. गेल्यावर डायरेक्टर रवी सरांनी, अक्षय सरी, सगळी आपली जुनी टीम आहे. 2 वर्षाखाली शॉर्ट फिल्म केलेली, लय भारी भारी आहे. तर चला कंटिन्यू बघत राहा. निघाला बार्शीला एवढं मोठं साहित्य सामग्री येऊन. ए भरा, चला पटापट लवकर.
ए, चला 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 भरा.
बघा एवढं साहित्य सामग्री भरलंय एका सॉंग साठी. बोटन, मायकन, चपल्या आहे, वस्तू किती माझ्या बाहेरले. चला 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 लवकर. इथं कोट घेतलाय आपला शूटिंग मध्ये लागणार. हा. चला, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला निघाला बघा.
निघाला निघा, पिक्चर बघा वाटते.
हा, अजून एकदा गणपती बाप्पा लवकरात लवकर सॉन्ग शूट करायचंय, अपलोड करायचंय, आम्हाला उत्सुकता लागली मस्त.
मोरया.
होय का नाही का?
मग काय, आमचं दुसरं सांग आहे आता ही.
हा, लय दिवसात चाललंय जरा.
आपल्या दोघांचं पहिलंच आहे.
हा, लय दिवसात नियोजन चाललं होतं, एकदा तर घडला कार्यक्रम. चला मग जाऊया.
मग काय तर. आणि बघूया कसं कसं शूटिंग होत आहे, कसं कसं सॉंग होत आहे.
चलो बार्शी. हा, चलो बार्शी.
चलो बार्शी. चांगलं आहे.
चला जेवण करून घेऊया. हे आपलं खाद्यपदार्थ सोडायचं नाही. कुठं जर गेलं तर आपला डाएट आपल्या सोबत असला पाहिजे. अजून मी डाएटला लय काय काय घेतलंय. माझं माझं ब्राऊन राईस केक, प्रोटीन, मुसळी. हा, कुठं बी जाऊ द्या, डाएट सुटला नाही पाहिजे. एक चपाती हाणतो जरा थोडं बाहेर आलं जरा ताकद राहते चपातीनं. घेतो खाऊन आपलं गपगरानं.
लगेच बिंदास मध्ये.
ही आमची पहिल्या शॉर्ट फिल्मची टीम आहे, प्रेम आणि कर्तव्य. ह्यात भरपूर जण माणसं होती. हे बघा, हे प्रेम आणि कर्तव्याचं पोस्टर. इथं आमची टीम, इथं आमची टीम. ही रवी सरांचं लग्न झालेलं. इथं योगिता उभा राहिली बघा. इथं मी आहे शिवण्याला घेऊन उभा. आणि हे आमचं जुनं लोकेशन.
थोडक्यात सगळ्यांची ओळख करून देतो. हे आमचे DOP, cameraman म्हणत नाही, कॅमेरामन लागणार असतोय, ही DOP. हे आमचा डायरेक्टर रविराज करडे, अक्षय सर.
आणि त्यांच्या हो, या की आमच्या ब्लॉग मध्ये
हे अक्षय सराच्या वाईफ, हे आमची आहे बायको. पण ह्या बंगल्यावर आपला सीन आहे मस्तपैकी. मी जरा लेकर तिकडं, मी साहेब आहे या बंगल्याचा,
लेकर ते का तो का तिकडे गेले?
जाऊन झोप्यावर.
म्हणजे माझा बंगला आहे. व्हिडिओ पुरता तर असू दे राव.
हाय हाय, तुमचंच आहे की मग.
हा चला, पहिला सीन लावायचा आपल्याला, करून घेऊ टपदेशी. लय मजा वाटते ना, एक नंबर. चला कपडे घालून घेतो आता. बंगला बघ खुशी कसला भारी आहे बघ, आहे का.
पोरचं पण आहे.
इकडे कॅमेरा म्हणजे तयार चालू आहे आमच्या. आता ह्या बेडरूममध्ये जायचं आपल्याला का नाही का खुशी शिवाने. हे आता मी कपडे घालतो की ब्रेझर बिझर कसला भारी आहेत. आता नटून थटून येऊ काय बाहेर, साहेबांसारखं येऊ का खुशी? साहेबांसारखं येऊ का मी? तुम्ही दिसताना चिकना हो. होय,
मी जरा तुमच्यापेक्षा थोडा थोडा काळा काळा दिसायला.
थोडा थोडा का कोट सारखं
एवढ्या जास्त होते.
जास्त होत आती झाली. हा
एवढ्या एवढ्या.
झालो का तयार?
<laughs> औ.
एक नंबर. शिवाने सांग बरं मला, का दिसतोय मी आता?
छान दिसता.
कोणासारखं दिसतोय मी?
ऑफिस.
ऑफिस मधले म्हणे कर्मचारी का साहेब?
साहेब.
साहेब दिसतो ना. तर हे आमचा बंगला, बंगला बी भला मोठा घेतला की शिवाने आपल्याला शूटिंगला का नाही?
<laughs> हम्म.
तर आता पडदी शूटिंग करायची आता. होय, मस्त सीन आहे जरा आता.
हम्म. मग पुढचं सीन काय आहे ते दुसऱ्या ठिकाणाच आहे.
पाईट बीट घेतले. हा दुसऱ्या ठिकाणात आहे. करून घ्यायचं का मग?
करू.
बाबा गडबड झाली एकतरी.
शिवानी, तू ये साईडला.
आवरा रे पटापटा, नवरी आवरा, नवर देवाचा सीन आहे आता.
झालं का?
नवरी बाय झालं का?
नवरी नवरी मी दिसना.
दिसाल ना? अजून एकदा
दिसना म्हणलं मी.
दिसते, थांब जरा.
हा, दिसायला होता.
<laughs>